नवापुरात वादळी वाऱ्यासह पावसामुळे झाडांची पडझड, मरीमाता मंदिराला किरकोळ नुकसान. गेल्या 2 दिवसांपासून नवापूर शहर आणि परिसरात सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे अनेक झाडे आणि त्यांच्या फांद्या कोसळल्या आहेत. नवापूरचे ग्रामदैवत असलेल्या मरीमाता मंदिरावरही दोन मोठ्या फांद्या पडल्याने घुमटाचे किरकोळ नुकसान झाले. मंदिराचे सेवेकरी आकाश गावित यांनी तात्काळ शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे व उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील यांना याची माहिती दिली. त्यांनी तातडीने नवापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधला. मुख्याधिकारी स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून कटरच्या सहाय्याने मंदिरावर पडलेल्या फांद्या आणि परिसरातील धोकादायक फांद्या काढून टाकण्याचे काम करून घेतले. या त्वरित मदतीमुळे मुख्याधिकारी मयूर पाटील यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. मंदिराचे सेवेकरी राधाबाई गावित आणि आकाश गावित यांनीही मुख्याधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.